रामनवमीच्या शोभायात्रेत राहणार तब्बल साठ झाक्या देखावे. व्हीनस सभागृह येथे पत्रकार परिषदेत आयोजकांची माहिती. दिवंगत माजी आमदार गोवर्धन शर्मा यांच्या प्रेरणेतून साकार विश्व हिंदू परिषद रामनवमी शोभायात्रा समितीच्या पुढाकाराने यंदाही श्रीराम नवमी शोभायात्रा उत्सव साजरा करण्यात येत आहे. दिनांक सतरा एप्रिलला शुक्रवारी श्रीराम नवमी भव्य, दिव्य व अत्यंत हर्षोल्लासात साजरी होणार आहे. यात तब्बल साठ झाक्या विविध देखाव्यासोबत सहभागी होणार. तसेच सिटी कोतवाली चौक या ठिकाणी पंचवीस फूट भव्य असा महापराक्रमी हनुमान हा चलचित्र देखावा झाकी उभारण्यात येणार आहे. तर कापड बाजार चौक या ठिकाणी गणपती झाकी, मूषक परिक्रमा हे देखावे उभारण्यात येणार आहेत. तर शोभायात्रामध्ये धर्मध्वजासह अकरा घोडेस्वार सहभागी होणार असून यात बाल शिवाजी, जिजामाता, महाराणा प्रताप, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी ताराबाई आणि इतर घोड्यांवर झाकी राहणार आहे. तसेच श्रीराम पादुकासह साठ धार्मिक तत्वावर झाकी राहणार आहे. पन्नास महिला दिंडी, दहा पुरुष वारकरी संप्रदाय दिंडी, ढोल पथक इत्यादींचा यात समावेश राहणार आहे. सर्व झाक्या धार्मिक स्वरूपाच्या असून सर्व संप्रदायाच्या राहणार आहेत. दिनांक सतरा एप्रिल रोजी आयोजित या रामनवमी शोभायात्रामध्ये सर्व महिला पुरुषांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे, अशी माहिती चौदा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत विश्व हिंदू परिषद रामनवमी शोभायात्रा समितीच्या वतीने व्हीनस सभागृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
जय श्रीराम. सर्वप्रथम महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त समस्त अकोलेकरांना रामनवमी सेवा समितीतर्फे हार्दिक शुभेच्छा. आणि या रामनवमी समितीचे जे सर्व सर्व होते आमचे आदरणीय श्रद्धेस्थान श्री लालाजी यांच्या पावनस्मृतीस अभिवादन. आणि अकोलेकरांना आजची ही जी पत्रकार परिषद घेतली होती, ही पत्रकार परिषद याकरता घेतली की बाबा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पत्रकारांमार्फत हा न- निरोप पोचवावा आणि या कार्यक्रमात जास्तीत जास्त अकोलेकरांनी सहभाग नोंदवावा, याकरता ही पत्रकार परिषद घेतली होती. जय श्रीराम. अकोलेकरांच्या न- मन याच्याकरता न- देखाव्याकरता महापराक्रमी हनुमान यांचा चलचित्र देखावा आणि गांधी चौकातही एक चांगला देखावा आहे, सिटी कोतवाली चौकातही एक चांगला देखावा आहे. या देखाव्याकरता दोन दोन ते तीन दिवस कार्यक्रम चालणार आहे. याच्याकरता अकोलेकरांनी जास्तीत जास्त उपस्थिती नोंदवावी अशी सर्वांना विनंती. जय श्रीराम.